Devabhau पुन्हा आलाय, तो पण अगदी मानानं आणि सन्मानानं, विरोधकांना चारी मुंड्या चित करून आणि स्वपक्षांवरही मात करून. तुम्हाला समजलंच असेल की आम्ही बोलतोय देवेंद्र गंगाधर फडणवीस यांच्याबद्दल. महायुतीनं राज्यात आपली सत्ता राखली आणि देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होतील हे स्पष्ट झालं. आज नव्या सरकारचा शपथविधी सोहळा मुंबईत पार पडतोय. देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील. मात्र निकाल लागून 12 दिवस झाले. भाजपच्या जास्तीत जास्त जागा जिंकून आल्यानं मुख्यमंत्री भाजपचाच आणि पर्यायानं देवेंद्र फडणवीस हेच असतील हे क्लिअर कट समोर असतानाही मुख्यमंत्री म्हणून फडणवीसांच्या नावाची घोषणा करण्यास भाजपनं एवढा उशीर का केला? भाजपचा हा दिखाऊपणा आहे की नवी रणनीती? देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला उशीर करून भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी नेमकं काय साधलं त्याचीच ही A to Z कहाणी. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यास भाजपनं उशीर केला याचं पहिलं कारण म्हणजे एकनाथ शिंदेंची नाराजी. विधानसभा निकालानंतर देवेंद्र फडणवीस, eknath shinde आणि ajit pawar हे महायुतीचे तिन्ही प्रमुख नेते दिल्लीला अमित शहांच्या भेटीसाठी गेले. मंत्रिपद आणि खातेवाट्याबाबत खलबत झाली. मात्र मुंबईला परतताच शिंदे अचानकपणे साताऱ्यातील आपल्या मूळ गावी गेले. eknath shinde यांनी मुख्यमंत्री पदाची मागणी केल्याचं तेव्हा बोललं जात होतं. ही मागणी भाजपनं धुडकावून लावल्यानं शिंदे नाराज होऊन गावाला गेल्याची चर्चा त्यावेळी रंगल्या होत्या. मुख्यमंत्रीपद नसेल तर किमान गृह खातं तरी मला द्या, अन्यथा मी उपमुख्यमंत्री पदाची शपथच घेणार नाही, अशी भूमिका eknath शिंदेंची असल्याच्या बातम्या फुटल्या. eknath shinde सत्तेबाहेर राहण्याचा विचार करत आहेत अशा बातम्यांना सुद्धा चेव फुटला. नंतर eknath shinde आजारी असल्याचं समोर आलं. कालच्या पत्रकार परिषदेत eknath shinde यांनी मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीसांना जाहीर पाठिंबा करत महायुतीत सर्व काही अलबेल आहे असं दाखवण्याचा प्रयत्न केला खरा, पण असं असलं तरी महायुतीमध्ये काही अलबेल नव्हतं हे स्पष्ट आहे. अलबेल असतं तर सगळ्या गोष्टी सहजपणे पटापट झाल्या असत्या. त्यामुळे eknath shinde यांची मनधरणी करण्यासाठीच हा विलंब लावला असावा अशी शक्यता आहे. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यास भाजपनं उशीर केला याचं दुसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे अन्य नावांची चाचपणी. देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री व्हावेत अशी संघाची आणि भाजपच्या आमदारांची इच्छा असली तरीही त्यांना मुख्यमंत्री करायचं की नवा चेहरा द्यायचा हा भाजपच्या शीर्ष नेतृत्वासमोरचा प्रश्न होता. महायुतीला मिळालेला प्रचंड कौल हा ओबीसी आणि मराठा मतांमुळेच मिळालेला असल्यामुळं एखाद्या ओबीसी नेत्याला अथवा मराठा नेत्याला मुख्यमंत्री करावं का याची चाचपणी वरिष्ठ नेतृत्वाकडून केली जात होती असं आता बोललं जात आहे.
अमित शहा यांनी विनोद तावडे यांच्यासोबत चर्चा करून बिगर मराठा मुख्यमंत्री केल्यास काय फायदे आणि तोटे होतील हे सुद्धा जाणून घेतलं होतं. मराठा आणि ओबीसी समाजाची भूमिका काय असू शकते याची चाचपणी सुद्धा केली होती. त्यातूनच मग मुख्यमंत्री पदासाठी पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ आणि डोंबिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण यांच्या नावाच्या बातम्या फुटल्या. देवेंद्र फडणवीस वगळता इतर नावांच्या चर्चेची शक्यता तपासली जात असल्यामुळेच फडणवीसांच्या नावाला विलंब झाला असं आता म्हणता येईल. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यास एवढा विलंब लावला त्याचं तिसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे आम्हीच हायकमांड आहोत हे मोदी शहांनी दाखवून दिलं. खरं तर महायुतीला स्पष्ट बहुमत असल्यानं आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला पसंती असली तरी आम्हीच हायकमांड आहोत याची जाणीव मोदी शहा यांनी आधीच करून दिली आणि स्वतःचं महत्त्व आणखीनच वाढवलं. तुम्ही कितीही बहुमताने सत्ता आणली असली तरी वरिष्ठ नेते आम्ही आहोत हा मेसेजही यातून दिला गेला. तसंच हे करत असताना आम्ही eknath shinde यांचं किमान ऐकून तरी घेतलं, मग चर्चा केल्या आणि सर्व चर्चेच्या नंतर देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलं असा मेसेज भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला दिला. भाजपला आज एकनाथ शिंदेंची गरज नसली तरी शिंदेंना एका फटक्यात बाजूला सारता येत नाहीये. शिंदेंचं राजकीय वजन अचानक कमी केलं तर यातून वेगळा संदेश जाऊ शकतो याची जाणीव मोदी शहांना नक्कीच आहे. त्यामुळे फडणवीस यांना मुख्यमंत्री करण्यास जाणून बुजून उशीर करण्यात आला असंही आता बोललं जात आहे. आता इतका उशीर करूनही देवेंद्र फडणवीस यांच्याच नावावर भाजपनं शिक्कामोर्तब का केलं हे सुद्धा जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा पूर्णपणे पाठिंबा असल्यामुळेच मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत ते आघाडीवर होते. मतदानाच्या दिवशीही मोहन भागवत आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात 20 ते 25 मिनिटांची बैठक झाली होती. फडणवीसांना मुख्यमंत्री करण्यात यावं यासाठी संघ अधिक आग्रही होता. दुसरी गोष्ट म्हणजे देवेंद्र फडणवीसांची पक्षावरची जी पकड आहे ती इतर कोणत्याही नेत्याची नाहीये, हे सुद्धा सत्य आहे. इतर राज्यांमध्ये भाजपनं जसा नवीन चेहऱ्यांचा प्रयोग केला तसा प्रयोग करणं इथं भाजपला शक्य नव्हतं, कारण देवेंद्र फडणवीस यांच्या तोडीचा कोणताही नेता मागील 10 वर्षात महाराष्ट्र भाजपमध्ये तयार झालेला नाहीये, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. तिसरी गोष्ट म्हणजे राज्य चालवण्याचा अनुभव आणि समन्वयाची क्षमता हे दोन्ही निकष लावून फडणवीसांना मुख्यमंत्री करण्याचा निर्णय घेतला गेल्याचं आता बोललं जात आहे. त्यातच सोबत ajit pawar आणि eknath shinde हे मुरलेले नेते असताना नव्या चेहऱ्याला मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीत बसवणं म्हणजे स्वतःच्या हातानं पायावर दगड मारून घेतल्यासारखं होतं. या सर्व बाबींचा विचार करूनच देवेंद्र फडणवीस यांच्या गळ्यात अखेर मुख्यमंत्री पदाची माळ टाकण्यात आली. बाकी तुम्हाला काय वाटतं, देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचा गाडा व्यवस्थितरित्या हाकतील का? महायुती सरकार जनतेच्या सर्व इच्छा पूर्ण करण्यात यशस्वी होईल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.